बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचला. या निवडणुकीत अनेक प्रभागांमध्ये असं चित्र पाहायला मिळालंय की पक्षासाठी वर्षानुवर्षे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना उमेदवारी न मिळाल्यानं नाराज झालेले दिग्गज नेते अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरले. अशीच एक लक्षवेधी लढत अंधेरी पश्चिम येथील प्रभाग क्रमांक 67 मध्ये पाहायला मिळते. या प्रभागात दीपक वामन सणस हे नाव सध्या चर्चेचा विषय ठरतोय. ते यापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचे शाखा प्रमुख होते. मात्र यावेळेस पक्षाकडून तिकीट न मिळाल्यानं त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. जागृतशी बोलताना नागरिकांच्या प्रतिक्रिया सुद्धा.
जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण प्रभाग क्रमांक 67 या ठिकाणी आहोत आणि तुम्ही पाहताय मुंबई महानगरपालिकेची ही जी सार्वत्रिक जी निवडणूक आहे हा याच्या प्रचाराचा शेवटचा टप्पा आहे आणि प्रभाग 67 मध्ये सध्या तुम्ही पाहताय की अपक्ष उमेदवार दीपक वामन सणस यांची प्रचार सभा सुरू आहे, प्रचार रॅली सुरू आहे. प्रत्येक सोसायटीला हे जाऊन भेटतायत आणि आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीचा नागरिकांचा जो प्रतिसाद आहे यांना पाहायला मिळतो.
मी विभागामध्ये प्रत्येक सोसायटीला भेटी देतोय, प्रत्येक नागरिकांच्या घरी जातोय, तर नागरिकांचं एकच म्हणणं आहे की जो तुम्ही निर्णय घेतलेला योग्य आहे आणि आम्हाला तुमच्यासारखाच या विभागामध्ये नगरसेवक हवा आहे, कारण लोकांची कामं करणारा नगरसेवक पाहिजे. या विभागामध्ये जे काही समस्या आहेत ते तुमच्याकडून होतील, आम्हाला एक अपेक्षा आहे. नगरसेवक होते 5 वर्षापासून सुधा सिंग म्हणून भाजपच्या नगरसेविका होत्या, त्या लोकांपर्यंत कधी पोहोचलेल्या नाही आहेत आणि जी कामं रखडलेली आहेत ती मला लोकांनी निवडून दिल्यानंतर मी पूर्ण करणार.
माजी नगरसेविका सुधा सिंग यांना सरासरी 9 वर्षाचा काळ काम करायला मिळाला. प्रशासन लागल्यानंतर सुद्धा त्यांना निधी येत होता, कामं होत होते, पण त्या पद्धतीने कामं झालेली आहेत, पण तशी कामं होते ते व्हायला पाहिजे ते झालेले नाही आहेत.
जी कामं व्हायला पाहिजे ती झालेली नाही आहेत. 5 वर्षे त्या सिटिंग नगरसेविका होता, 4 वर्ष 3.5-4 वर्ष प्रशासनाच्या हातामध्ये होतं आणि त्या वेळेमध्ये त्या कोणत्याही कोणाच्या संपर्कामध्ये राहिलेल्या नाहीयेत आणि भाजपच्या माध्यमातून कामं झालेली नाहीयेत. म्हणून लोकांची एकच अपेक्षा आहे की आम्ही तुम्हाला निवडून देऊ, परंतु ही कामं आमची झाली पाहिजे, ती मी पूर्ण करण्याचा त्यांना शब्द दिलेला आहे.
ज्या पद्धतीने कामं व्हायला पाहिजे त्या पद्धतीने काम झालं नाही. पण दुसरं म्हणजे या ठिकाणचे स्थानिक आमदार सुद्धा त्याच पक्षाचे होते, तर लोकांना अपेक्षा होती की स्थानिक आमदार प्लस नगरसेवक जर आम्ही निवडून दिलो तर खूप अपेक्षेने कामं होते. तुम्हाला वाटतं की त्या पद्धतीने कामं झाली?
स्थानिक आमदार आहेत, त्यांचं पण तेच आहे. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर जातीपातीचं राजकारण, जातीमध्ये ते निर्माण करण्याचं कारण, बाकी काही कामाचं स्वरूप नाही, ते फक्त हेच चालू आहे त्यांचं. कामं झाली पाहिजे ते नाही होत.
माझे कार्यकर्ते नाही, जे विभागात माझे लोक नाही आहेत, ती कामं अपुरी राहिलेली आहेत. ते आम्ही निवडून आल्यानंतर कोणत्याही विभागात हे विचार करणार नाही की माझी नाहीत, एक लोकप्रतिनिधी आहे, जनतेने निवडून दिल्यानंतर निवडणुका या 5 वर्षांनी येतात, 15 दिवस की महिनाभराचा पिरियड असतो, तो पिरियड संपल्यानंतर नागरिक हे मतदार आहेत, नागरिक आहेत, मग तो कोणत्याही पक्षाचा नेता असो, त्यांनी लोकांची सुविधा, लोकांचे कार्य केले पाहिजे. परंतु त्यांनी हे नाही बोललं हे माझ्या पक्षाचे आहेत तिथेच काम करणार, आमच्या पक्षाचे नाहीये तिथे काम होणार, ही भूमिका चुकीची आहे, तर ती माझ्याकडून होणार नाही.
त्यांनी दिलेले आहेत. आता प्रश्न इतकाच आहे, प्रभाग क्रमांक 67 मधील नागरिकांचा कौल नेमका कुणाच्या बाजूने जाणार?
दीपक सनसच्या बाबतीत जर बोलायचं झालं, गेले 35-30 वर्ष DN नगरमध्ये राहतो. आजपर्यंत एकनिष्ठ शिवसेनेचा कार्यकर्ता पण विविध पदावरती त्यांनी काम केलेलं आहे. आता शाखा प्रमुख होता. आम्हाला वाटलं होतं पक्षाकडून त्यांना उमेदवारी भेटेल, परंतु मनसे आणि उबाठा यांची युती झाल्यामुळे ही सीट मनसेच्या वाट्याला गेली. तरीसुद्धा लोकांच्या आग्रहास्तव आणि त्यांनी केलेले जे DN नगरमध्ये काम आहे ते बघून लोकांनी त्यांना उभं राहण्याची विनंती केली. आम्ही सर्व तू मतदार तुझ्या पाठीशी आहोत आणि त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी केलेले कामाची पोचपावती आज त्यांच्याकडे कुठलंही पद नसताना सुद्धा त्यांनी ह्या विभागामध्ये गेले 15 ते 20 वर्ष जे काम केलेले कामाची पोचपावती म्हणून सर्व मतदार आणि या विभागातील सर्व नागरिकांनी त्यांना स्वतःहून उभं राहण्याची संधी दिली आणि त्यांच्या मतदारांच्या आणि या नागरिकांच्या आग्रहास्तव त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणावरून 67 मधून उमेदवारी भरलेली आहे आणि मला खात्री आहे त्याचं काम आणि त्यांनी केलेले ह्या विभागामध्ये विकास जो आहे, कुठलंही पद नसताना जो माणूस एवढा विकास करतो, रात्री अपरात्री तो या ठिकाणी प्रत्येक नागरिकांच्या समस्या जाणून घेतो आणि निश्चितच मला खात्री आहे तो या विभागातून निवडून येईल, कारण का जनतेचं प्रेम आणि जनतेने दिलेला विश्वास याच्या जोरावर तो निश्चितच निवडून येईल अशी मला खात्री आहे.
आणि दीपक सनस हा लहानापासून त्याची आई ज्याला पंचायत समिती सदस्य होती तिथपासून दीपक सनस हा ज्याला त्या ग्रामपंचायतीमध्ये जायचा आईबरोबर आणि त्यावेळेला त्यांना ते बालकडू पाजलं गेलेलं आहे. त्यांनी जवळजवळ आज वयाच्या आता 57 वर्ष वय आहे त्याचं, जवळजवळ 30 वर्ष त्यांनी समाजकारण केलेलं आहे. कुणाच्या असू द्या, रात्री अपरात्री पोलीस स्टेशन असू द्या, हॉस्पिटल असू द्या, कुणाचं शैक्षणिक काम असू द्या, ॲडमिशन असू द्या, हे त्यांनी केलेलं आहे. आणि आजपर्यंत त्यांनी समाजकार्य खूप केलेलं आहे आणि त्या समाजकार्याचं पोचपावती आज प्रत्येक ठिकाणी आपण जातोय त्यावेळेला आपल्याला, तुम्हाला तर माहिती असेल, तुम्ही बाईट घेता कुठे पण, तर तुम्हाला असं कोण असं व्यक्ती असं भेटला नसेल की दीपक सरांनी असं केलं नाही आमच्याविषयी.
हे तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी अनुभव आला असेल, हे मी आवर्जून सांगतो. आणि दीपक सनस येणाऱ्या 15 तारखेला आई जगदंबे सरपंच शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने मी नक्की सांगतो की विजयी हा आमचाच होणार आहे. दीपक सनस येणाऱ्या 15 तारखेला निवडून येणार म्हणजे येणार.
दीपक सना का काम बहुत अच्छा, वो अच्छे मैंने बहुत पदाधिकारी मैंने बहुत अच्छे हैं। वो कुछ भी रहता है अच्छा काम करके देते हैं। अभी वो शाखा प्रमुख थे, फिर भी उन्होंने कुछ भी रहता है, मैं उनको 12 बजे कॉल करती हूँ तो 12 बजे कॉल उठाते हैं। मेरा जीत का है, माता रानी से ही दुआ है।
दीपक सनस हे उबाठामधून शाखा प्रमुख पदावर आज 5-6 वर्ष कार्यरत आहेत. तर त्यांनी त्या माध्यमातून लोकांची भरपूर कामं केलेली आहेत. दीपक वामन सनस यांनी कोविडमध्ये लोकांना खूप मदत केलेली आहे. म्हणजे त्यावेळेला कोणी बाहेर निघत नव्हतं घरातून, तर त्यावेळेला जे वॅक्सिनेशन असू दे किंवा मग ॲम्ब्युलन्सची गरज लागत होती, सॅनिटायझर केलं जात होतं आणि लोकांना काही मदत लागत होती, धान्याच्या स्वरूपात असू दे, त्यावेळेला त्यांनी खूप मदत केलेली आहे. दीपक वामन सनस हे खरोखरच म्हणजे नगरसेवक या पदासाठी योग्य उमेदवार आहेत ते, तर त्यांना नक्कीच जनता निवडून देईल आणि आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी नक्कीच आहोत.
सब लोग बोलते हैं हम निशानी पे नहीं जाते हैं, क्योंकि निशानी भले पुरानी हो गया कुछ भी, जो इंसान काम करता है हम उनको ही सपोर्ट करेंगे और उन्होंने काम किया है, एक काम की उनकी पोच पावती है। कोरोना काल में उन्होंने बहुत सारे काम किए थे, वैक्सीनेशन सेंटर पर पहुंचाया, लसीकरण करवाया पूरे मनीष नगर को, फिर बच्चे के स्कूल के एडमिशन, किसी के पुलिस स्टेशन की मैटर है तो झाड़ गिरते तो वो बीएमसी द्वारा काम करवाते थे, मांस वाटप, हॉस्पिटल की समस्या, तो इन सब कामों का मुद्दे को ध्यान में रखते हुए लोग उन्हें पसंद करते हैं और वो यहाँ के स्थानिक भी है और पिछले कई सालों से संगठन में जुड़े हुए हैं। और टिकट नहीं मिलने पे नाराजगी मतलब पक्ष से उनको कुछ, हमें कुछ ये नहीं है। पक्ष अपना काम करता है, हम अपना काम कर रहे हैं और हम अपने दम पर लड़ने की ताकत रखते हैं।
आम्ही बऱ्याच वर्षापासून दीपक भाऊंसोबत आहे, म्हणजे श्री दीपक वामन सणस, आणि आम्हाला त्यांच्यासोबत काम करताना कधीही कसल्या गोष्टीची कमतरता वाटली नाही. आम्ही आमच्या विभागामध्ये जेव्हा काम करतो आणि आम्हाला एखादी गोष्ट म्हणजे जसं गटर तुंबलेलं आहे किंवा खूप कचरा एका जागेवर सांडलेला आहे, आम्ही एक फोन करतो की दीपक भाऊ असं असं झालेलं आहे. मग केव्हाही असेल, तुम्ही रात्री 12 वाजता अपरात्री, तर त्यांचं लगेच आम्हाला लगेच रिप्लाय येतो, फोन उचलतात आणि आमच्या ज्या गैरसोयी आहेत त्या सोयीमध्ये उपलब्ध करून देतात. हॉस्पिटलचं असू दे किंवा आणखी कसलं असू दे, कोणतंही काम सांगा की दीपक भाऊ नाही म्हणणार असे नाही. आणि म्हणूनच आम्हाला आमचा स्थानिक उमेदवार पाहिजे होता, हक्काचा उमेदवार पाहिजे होता आणि आम्ही ते दीपक सणसमध्येच पाहत होतो. आणि म्हणून आम्ही त्यांच्या बाजूला अजूनही उभे आहोत आणि आमच्या विभागातील 100% सगळे त्यांच्या बाजूनेच आहेत आणि जमेल तसं आम्ही प्रचारात पण 100% मेहनत करतोय आणि करणार पण आणि त्यांना जिंकवणारच आहोत.
दीपक सनस कसे म्हणजे 30 वर्षापासून कार्यरत आहेत आणि 7 वर्षापासून ते शाखा प्रमुख आहेत. आणि म्हणजे घरोघरी आम्ही जिथे पोहोचायच्या अगोदरच त्यांचं नाव आम्हाला सांगितलं जातं की हां, तुमचं चिन्ह आमच्यापर्यंत पोहोचलं आहे आणि आम्ही म्हणजे घाबरू नका. एक तुम्ही हक्कासाठी भांडलात आणि तुम्ही स्वतः म्हणजे हे स्वतः आमची लढाई आहे. ते स्वतः म्हणून उभे नाही राहिलेत, आम्ही त्यांना उभं केलं आहे. आणि एवढं कार्य आहे की आता मी स्वतः एवढे वर्ष झाले त्यांच्याबरोबर काम करते, मला 39 वर्ष झाले, पण त्या माणसाने असं काम सुरुवात केलं आहे ना, शाखा प्रमुख उपशाखा प्रमुख असल्यापासून की गटप्रमुखपासून त्यांनी काम केलं आहे. शाळेमध्ये मी 2-3 वेळा त्यांना ॲम्ब्युलन्स पाहिजे होती, कोणी गरीब होतं, त्यांची परिस्थिती नव्हती की हां की खर्च करायची 400 रुपये वगैरे, पण त्यांनी सांगितलं नाही सरोदेबाई तुम्ही त्या ह्या ह्या ठिकाणी फोन करा, गाडी लगेच येईल. आणि त्यांनी त्या माणसाला लगेच पाठवलं. शाळेचं ॲडमिशन करतात ते एवन सांगावं नाही लागत. बर्फीवालेमध्ये माझ्या 2 मुलांचं त्यांनी ॲडमिशन केलं. स्लम एरियामध्ये एकूण एक लोकांची नावं आणि घरं माहिती आहे त्यांना की ह्या फ्लोअरला राहतात, की ह्या झोपडपट्टीमध्ये राहतात. आणि ही जी लोकं बघितली तुम्ही आमच्या जे प्रचाराला, आता 8 दिवस झाले प्रचार करतोय आम्ही, आम्हाला थोडा वेळ कमी मिळाला, तरी पण जी लोकं आली आहेत, ही इतकी लोकं आली आहेत की म्हणजे आम्ही तिथे पोचायच्या अगोदर ते दरवाजाच्या बाहेर यायचं आणि सांगायचे की आम्हाला सुद्धा रॅलीला यायचं आहे. इतका छान प्रतिसाद आम्हाला मिळाला दादांचा की नाही खरंच असं वाटतं की ते उभे राहिलेत आणि त्याच्यात आमची जीत आहे. त्यांनी ऐकलं आमचं आणि खरंच की ते मोठ्या संख्येने निवडून येतील.
दीपक दादा असं पर्सन आहे जे लोकांसाठी रातोरात कधी अवेळी कुठल्याही टायमाला तुम्ही बोलवा, दादांनी कधी ना म्हणून त्यांच्या तोंडून आम्ही तर ऐकलं नाही. कधीही ते उभे राहतात, कुठल्याही कार्यक्रमाला म्हणा किंवा कुठल्याही त्यांच्या काही दुःखाला म्हणा, आपलं काही प्रोग्राम असेल, दादा पहिले उभे राहतात. पण ॲज अ आता कॅन्डिडेट म्हणून नाही हं, ते जेव्हा सामान्य एक व्यक्ती होते त्या वेळेपासून दादा असे. त्यामुळे आम्हाला दादांचं असं खूप बरं वाटलं की दादांनी खरोखर अपक्षामध्ये जे फॉर्म भरला तो लोकांसाठी भरला आणि लोकांसाठीच कामं करणार म्हणून ते आता एकदम जिद्दीने उभे आहेत. आणि आम्हाला पण त्यांना निवडून आणायचं आमचं काम आहे आणि आम्ही ते आता चांगल्या प्रमाणात करतोय आणि नक्की यश येईल असं आम्ही देवाकडे प्रार्थना करतो.
दीपक वामन सनस यांच्याच नावाची चर्चा आहे, कारण ते जेव्हा गटप्रमुख होते, उपशाखा प्रमुख होते, आता शाखा प्रमुख आहेत, तर त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. तळागाळाच्या माणसाशी त्यांचे चांगले संबंध आहेत, कुठलाही काम असो.
तुम्ही कुठलेही काम त्यांना सांगा, ते नेहमी तत्पर असतात. आणि मेन तर ते स्थानिक उमेदवार आहेत की आम्ही कधीही त्यांना अर्ध्या रात्री समजा कुठल्या गोष्टीसाठी सांगितलं तर तत्पर उभं राहू शकतात आमच्यासाठी.
चर्चा क्यों कर रहे हैं, ये पूछने की बात तो है ही नहीं. चर्चा यूं हो रही है कि दीपक भाई 40 साल से शिव सैनिक बन के काम किए, 10 साल हो गया शाखा प्रमुख बन के काम किया, तो उनकी लड़ाई तो होनी ही चाहिए. उसके साथ में हम दे रहे हैं और उनके साथ हम दे रहे हैं. पूर्ण राजीनामा दे के बाकायदा एकदम मैदान में उतरे हैं. ये मैदान जो उतरा है ना, वो हम लोग जीत हासिल करके हम जाएंगे जिधर जाना है. दीपक भाई, दीपक भाई और आइसक्रीम आइसक्रीम, 9 नंबर बटन सब लोग दबा के एकदम धमाल करना है महाराष्ट्र में, बस.
आमच्या इथे फक्त दीपक सनसची चर्चा आहे आणि आम्हाला हे सांगायचं आहे की दीपक सनस जो आहे ते एकदम चांगले कार्यकर्ता आणि आम्ही 35 वर्षापासून त्यांना ओळखतोय, म्हणून आम्हाला तोच पाहिजे, जिंकून यायला पाहिजे.
आमच्या DN नगरमध्ये दीपक सनस गेले 40 वर्षापासून खूप कार्यरत आहेत. ते शाखा प्रमुख असताना पण त्यांनी पाण्याचे प्रश्न, लोकांचे ॲडमिशन, मुलांचे कॉलेजचे ॲडमिशन्स किंवा इतर घरेलू प्रश्न असते, कोणते मिल कामगार त्यांना जर काही पेन्शन मिळत नाही, PFचे पैसे अडकले, अशा कामांमध्ये सहभागी राहिले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त ते ॲज अ बहीण म्हणून पण मला मानतात. ते खूप कोऑपरेटिव्ह आहे. घरेलू मॅटरमध्ये पण खूप आम्हाला हेल्प करतात. म्हणून आम्हाला इन फ्युचर त्यांच्यासारखे जसे डाऊन टू अर्थ असणारे दीपक सनस साहेब म्हणून नगरसेवक हवे आहेत. ॲक्च्युली त्यांचं नाव एक ब्रँड आहे, म्हणजे निशाणी आईस्क्रीम आहे मान्य आहे, पण ते नावाने लोक जास्त ओळखतात, त्यांच्या कार्याने जास्त ओळखतात आणि म्हणूनच त्यांना लोकांना आईस्क्रीम हे रेकग्नाईज करून त्यांनाच वोट द्या हे लोकांच्या मनात ठसवायचंय आणि ते आम्ही काम करतोय.
दीपक सनस हे आमचे खूप पूर्वीपासून खूप चांगले व्यक्ती आहे. खूप ते आमचे कामं करतात आणि ते आम्हाला म्हणजे नाराज नाही करत, म्हणजे व्यवस्थित कामं करतात, आमचं ऐकतात, म्हणजे ते वेगळेच आहे, म्हणजे एकदम त्यांचं विचार आम्हाला फार आवडतात. त्याच्यामुळे ते खूप आमच्या आवडीचे, म्हणून ते आम्हाला खूप आमची अशी इच्छा आहे की ते यावर्षी तेच नगरसेवक म्हणून यावे, ही आमची मनापासून इच्छा आहे.
DN नगरमध्ये राहतो, तिथे एकच चर्चा म्हणजे दीपक वामन सनस. यांनी कुठेही असू दे, पाऊस असू दे, काय कोणाच्या घरात कोण वारलं असेल, कोणाला ऍडमिट करायचं असेल, कोविडच्या टायमाला खूप मदत केलेली आहे. आणि कोणाचं ऍडमिशन असेल तर असं कधी पण रात्री बेरात्री कधी कॉल झाला, पोलीस स्टेशनमध्ये काय करायचं असेल तर दीपक काका हमखास आमच्या युवा सेनेच्या पाठी उभेशी राहतात. आणि मी स्वतः बोलतो, DN नगरमध्ये 99% हे दीपक सनस साहेबांनाच मत देतात.
दीपक भाऊ सनस अपेक्ष उम्मीदवार है. ये बहुत अच्छी उम्मीदवार है. जहाँ से हम लोग जब तक देखते आए हैं जैसे वो बहुत सहकार्य करते हैं और सबसे मिलके जुल के रहते हैं. उनको देख के ऐसा लगता नहीं है कि वो एक मतलब पॉलिटिशियन है.
और कोई चीज़ का उनको ईगो नहीं है. और जहाँ तक मैंने देखा है, लोगों ने यहाँ ही नहीं, आप एरिया के बाहर भी जाके पूछो कि वो एडमिशन के बारे में या कोई चीज़ या कोई भी मुस्लिम एरिया हो या फिर महाराष्ट्रियन एरिया हो, वो सब तरफ तारीफ करते हैं, वो सब लोग तारीफ करते हैं. मैंने सिर्फ इनके जो ये है ना कार्यकर्ते, उनके मुंह से नहीं, मैंने बाहर भी सुना, वो सुन के ही मुझे अच्छा लगा कि नहीं, ये इंसान सच में बहुत अच्छे हैं और इनको समर्थन देना चाहिए.
माझ्या पुतणीला ऍडमिशन घ्यायचं होतं आणि आम्ही ओपन कास्टचे, तर मिळालं नव्हतं भवन्सला. त्यांनी सांगितलं असं असं जा, प्रयत्न करा. आम्ही असा विचार झाला होता की झाला, आम्हाला ऍडमिशन मिळालं नाहीये, पण त्यांनी आम्हाला एक दरवाजा दाखवला आणि आमच्या त्या मुलीला आज ऍडमिशन मिळालं आहे ओपनचे असून सुद्धा. म्हणून मग मी त्या दिवसापासून इकडे शाखेत येते आणि मग त्यांच्याबरोबर काम करते. आणि ते कधीच म्हणजे आमच्या महिलांना बहिणी मानतात आणि कधीही त्यांना रात्री 12ला येऊ दे फोन, कुणाचं काय असू दे, नेहमी मदतीला येणारे म्हणजे दीपक भाऊ सनस.
DN नगर परिसरातील आपले लाडके उमेदवार, अपक्ष उमेदवार म्हणून दीपक वामन सनस उभे आहेत आणि ते आमच्या स्थानिक असल्यामुळे आणि करोना काळात वगैरे त्यांनी खूप आम्हाला मदत केलेली आहे. पाण्याची समस्या, लहानच्या मुलांच्या शाळेची समस्या, ॲडमिशन, कॉलेजचं ॲडमिशन, अशा सगळ्या प्रकारचं त्याने आम्हाला मदत केलेली आहे. आणि खरंच चांगला मुलगा आहे तो. आम्ही त्याला लहानपणापासून ओळखतो आणि तो सगळ्यांसाठी धावतो. रात्री अपरात्री पोलीस स्टेशनला बोलवलं तर तिकडे जातो. लोकांच्या समस्या घरगुती असोत किंवा कशाही असो, तो चांगल्या प्रकारे त्यांना मदत करतो. आणि असा मुलगा जर आपल्या नगरपालिकेत गेला तर सर्व गरीब गोरगरिबांचं कल्याण होईल, त्यांना मदत होईल. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आमच्या विभागातून आमचा स्थानिक उमेदवार म्हणून, अपक्ष उमेदवार म्हणून दीपक वामन सनस उभा आहे. त्याचं 9 नंबरचं बटन दाबून त्याची निशाणी आईस्क्रीम आहे, त्याला आपण सर्वांनी मतदान करूया आणि त्यालाच निवडून आणूया.